नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण अगदी सोपी अशी साबुदाण्याची खिचडीची रेसिपी बघणार आहोत. इथे मी साबुदाणे दोन ते दोन वाट्या घेतलेल्या आहेत, रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. इथे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण खिचडी करून घेऊया. आता आपली खिचडीची तयारी झाली आहे. इथे कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा घेऊ शकता. कोणाकोणाला तुपातली खिचडी आवडते. इथे आपण मिरची घालून घेतलेली आहे. तुम्ही अगोदर जिरे घालू शकता, जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत असतील किंवा आवडत असतील तर तुम्ही इथे जिरे घालून मग मिरची घातली तरी चालेल. आणि मिरची तुम्हाला हवी असल्यास, तिखट जर खिचडी हवी असेल तर तुम्ही मिरची वाटून घालू शकता. त्याचप्रमाणे आता आपण ह्याच्यामध्ये हा स्मॅश केलेला बटाटा घालत आहोत. आपण हा तेलामध्ये आता छान परतून घेऊया दोन मिनटं. तिखट असेल, तिखट हवी असेल तर मग मिरची वाटून घाला आणि जिरे तुम्हाला आवडत असतील तर नक्की फोडणीला घाला. मी उपवासाला जिरे खात नाही, त्यासाठी मी घाल घातले नाही आहे इथे. आता आपण बटाटा परतून झालेला आहे म्हणून आपण साबुदाणा घालत आहोत. आता आपण मिक्स करूया व्यवस्थित. अगदी सोपी रेसिपी आहे, पण सवरा सर्वांच्या आवडीची रेसिपी आहे. इथे आता आपण शेंगदाण्याचं कूट पण घालून घेत आहोत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवी असेल तर याच्यामध्ये कोणाला कोणाला गोड खिचडी आवडते थोडीशी, त्यामध्ये त्या त्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी एक चमचाभर साखर तुम्ही ॲड करू शकता. ज्यांना कोणाला गोड आवडते त्यांनी साखर ॲड करू शकता. मी साखर ॲड नाही करत आहे. आपापल्या आवडीनुसार प्रत्येकजण करू शकता. इथे अजून थोडंसं कूट लागत आहे, त्यामुळे मी घातलेलं आहे. हे कूट मी शेंगदाण्याचे साली न काढताच केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याच्या साली काढूनसुद्धा कूट करू शकता आणि घालू शकता. म्हणजे थोडासा खिचडीचा रंग पांढरा असा राहतो, जरी भाजली तरी थोडासा पांढरा असा छान दिसते ती पण खिचडी.
आता छान आपण अशी परतून घेऊया व्यवस्थित. दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची. आता इथे आपण मीठ घालून घेणार आहोत. इथे मी सैंधव मिठाचा वापर करत आहे. उपवासाला सैंधव मीठ वापरलं जातं, असंही तुम्ही वापरू शकता रोजच्या जेवणातही. सैंधव मीठ हे आपल्याला शरीरासाठी खूप छान आहे, आपल्या हेल्थसाठी. तर तुम्ही नक्की उपयोग करा सैंधव मिठाचा जेवणामध्ये. इथे छान असे आपण परतून घेऊया. आता ही अशी खिचडी थोडीफार चिकटते आपण जेव्हा परतत असतो तेव्हा, तर ती कच्ची असते त्यामुळे जरा चिकटते आणि जसजसे आपण परतून घेऊ तसं ती कढईला सोडायला सुरुवात करते. जेव्हा ती कढईला सोडते त्यावेळेस आपण समजायचं की आपली खिचडी रेडी झाली म्हणून, व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता काही वेळेस साबुदाणे पण बरोबर लागत नाहीत, तर ते कधी कधी ते खूपच चिकट होतात. साबुदाण्यामध्ये सुद्धा काही वेळेस फरक असतो. काही काही साबुदाणा साबुदाण्यांना अगदी पाणी कमी लागतं. तर व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. साबुदाणे किमान तीन तास तरी आपण भिजवून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला खिचडी करायला घ्यायची आहे. साबुदाणे भिजवताना थोडंसं पाणी वरती ठेवायचं, धुवून घ्यायचे दोन वेळा आणि मग त्याच्यावरती थोडंसं पाणी किंचित ठेवायचं, म्हणजे मग साबुदाणे छान भिजतात. तर अशा प्रकारे आपण ही खिचडीची रेसिपी मस्त करत आहोत. ही रेसिपी सोपी आहे, पण माझ्या एका सबस्क्रायबर ताईंनी मला याची रेसिपी दाखवण्यासाठी सांगितलं होतं, त्यामुळे मी आज ही रेसिपी दाखवत आहे. आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, सर्वांनाच येते ही खिचडी, पण अशी छान परतून व्यवस्थित मोकळी होते, मऊ राहते. अगदी आपण सकाळी केले तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहते ही खिचडी. त्यासाठी आपण बटाट्याचा वापर करायचा असतो. जर बटाटा वापरला आणि साबुदाणे जर छान असतील तर खिचडी छानच राहते, अगदी मऊसूद राहते संध्याकाळपर्यंत.
बटाटा न घालता केली तर थोडीफार ती कडक होते, त्यामुळे तुम्ही शक्यतो थोडासा तरी बटाटा यूज करा, त्यामुळे खिचडी नरम राहील. आता ही आपली खिचडी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.